आपलं The Satyashodhak या चॅनलवरती स्वागत आहे आणि आपण आता आहोत.
संविधान मूल्यांना समर्पित असणारं एकोणीसावं विद्रोही मराठी साहित्य संमेलन एकवीस, बावीस आणि तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आज मलिक अंबर साहित्य नगरीमध्ये सुरुवात होत आहे. संमेलनाच्या पूर्वसंध्येला शिवाजी अंडरग्राऊंड इन भीमनगर भीमनगर मोहल्ला या नाटकापासून आपण सुरुवात करतो. या नाटकाचे निर्माते, या नाटकाचे लेखक आमचे राजकुमार भाऊ तांबे मैदानकर सर यांना मी विनंती करते की विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या वतीनं आणि इथल्या संयोजन स्वागत समितीच्या वतीनं आपण हे नाटक सुरू करण्यापूर्वी तुमचं आम्ही ज्या संविधान मूल्याला हे साहित्य संमेलन समर्पित आहे त्या भारतीय संविधानाचा संविधान देऊन आपलं स्वागत करू इच्छितो. राजेंद्र भाऊ मैदानकर सर, आपल्या या साहित्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष इंजिनियर सतीश चकोर सर यांना विनंती की त्यांनी ही संविधानाची प्रत देऊन या आपल्या सर्व कलाकारांचं जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. ऍडव्होकेट धनंजय भाऊ बोर्डे यांना विनंती आहे, आपल्या या कार्यक्रमाची कार्यक्रम संमेलनाची कार्यक्रम पत्रिका आपण या आणि आपल्या पुढे आता सादर होतोय शिवाजी अंडरग्राऊंड इन भीमनगर मोहल्ला. सर्व उपस्थितांचे मनपूर्वक स्वागत.
अशा प्रकारे तुफान गर्दी झालेली आहे एकोणीसाव्या विद्रोही साहित्य संमेलनाला आणि थोड्याच वेळात तिथे अ, शिवाजी अंडरग्राऊंड इन भीमनगर मोहल्लाचा प्रयोग होणार आहे असं प्रतिमा परदेशी मॅम यांनी सांगितलेलं आहे. तरी आपण प्रत्येक अपडेट घेता घेणारच आहोत.
हॅलो.
मॅडम, तुर्तास धन्यवाद.
हॅलो.
आपल्या संमेलनाचे अध्यक्ष, माजी अध्यक्ष ही सर्व मंडळी इथे मान्यवर उपस्थित आहे. मी पहिल्या रांगेमध्ये इतर जे बसलेले मान्यवर आहेत, आपण सुद्धा आमच्यासाठी मान्यवर आहात, परंतु किंवा त्यांच्या पुढे खुर्च्या लावा. ओके, सगळे सन्माननीय आहेत, पण अध्यक्षांना त्या.